वन्य प्राण्यांपासून होणारं पिकाचं संरक्षण झालंच पाहिजे. शेतकऱ्यांची महाटीव्ही झालंच पाहिजे. जय जवान, जय किसान. कर्जमाफी झालीच पाहिजे. कर्जमाफी झालीच पाहिजे. बांधण रस्ते झालेच पाहिजे. बांधण रस्ते झालेच पाहिजे. तार कंपाऊंड झालंच पाहिजे. शेतकऱ्यांना तार कंपाऊंड झालंच पाहिजे.
28 रुपयानं आम्ही शेतकऱ्यांचं सोयाबीन नाफेडच्या माध्यमातून खरेदी करू असं सरकारनं सांगितलं. पण प्रत्यक्षात जेव्हा शेतकऱ्यांचं सोयाबीन शेतकऱ्यांच्या हाती आलं, एकचा ॲव्हरेज आला, दोनचा आला, सरासरी 4-5ची ॲव्हरेज आपल्या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांना आले. किती रुपयाने सोयाबीन विकलं मार्केटमध्ये? 3500 रुपये, 3000, 3600, 3700 रुपये. मग आमचा सरकारला सवाल आहे की 5328 रुपये जो तुम्ही हमी भाव जाहीर केला होता तो भाव कुठं गेला? याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या शेतकऱ्यांनो, हा लढा शेतकऱ्यांचा आहे, कोणत्या पक्षाचा नाही. पण दुर्दैव एवढं आहे शेतकऱ्यांनो, जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तुम्ही आम्ही शेतकरी म्हणून त्या ठिकाणी त्या मशीनचं बटन दाबत नाही, तर तुम्ही जातीचा धर्माचा विचार करून त्या ठिकाणी
अन्यायग्रस्त शेतकरी व शेतमजुरांचे निवेदन. मंगरुळपीर तालुक्यातील गावांचा पोकरामध्ये समावेश करणे, शेतकऱ्यांना क्षेत्र रस्ते, बांधण रस्ते मंजूर करा, सामूहिक तारजाडी कंपाऊंड योजना मंजूर करा. मंगरुळपीर तालुक्यातील अन्यायग्रस्त शेतकरी शेतमजूर यांनी खासदार, आमदार, कृषी मंत्री, मुख्यमंत्री यांना निवेदन दिले की तराळा, शेलू बाजार, वनोजा, कंझरा हे गाव मंगरुळपीर तालुक्यातील असून जिल्हा परिषद सर्कलमधील आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजनेत यांचा समावेश नाही. हा अन्याय दूर करण्यासाठी सदर गावाचा समावेश पोखरामध्ये करा व सामूहिक तार कंपाऊंड योजना, पांदण रस्ते, सोनल प्रकल्प गाळमुक्त, सरसकट कर्जमाफी या निवेदनात मागण्या नमूद केल्या आहेत. यावर बऱ्याचशा शेतकरी शेतमजुरां.